तर बघा मित्रांनो, आता संध्याकाळच्या 9 वाजले त्या आणि मी इकडच्या घरी आली बघा. बघा सकाळपासून मी डोकंसुद्धा विचारलं नाही ना, हातपायसुद्धा धुतलं नाही. तर इथंच होती दुपारी, आणि दुपारी आली आणि शेणाची पाटी घेऊन लगेच घरी गेली. इथं काय थांबली नाही मी आणि इथं कोण नव्हतं पण घरी. मग मी तिकडंच गेली, दिवसभर तिकडंच बसली. सानू पण झोपली होती, मग सानूपाशीच बसली. आणि नंतर मग आई पण कामाला गेल्या होत्या. मग 5:30 वाजता त्या आल्या कामावरनं, आल्या तशा माझ्याकडे आल्या त्या बघा. मी पण स्वयंपाकाच्याच तयारीला लागणार होती, पण तेवढ्यात त्या काय म्हणल्या की आज स्वयंपाक तिकडंच बनव सगळा. मी म्हणलं का, तर मला म्हणलं थोडी अडचण आली तर मग तिकडंच यावं लागतं तुला स्वयंपाकाला. मी म्हणलं आज मला एवढं गोड बोलून स्वयंपाकाला बोलवताय म्हणलं, म्हणजे मी कामापुरतीच तुम्हाला हाय का? आता एक म्हणलं तुम्ही 4 दिवस मला गोड बोलचाल, परत तुमचं ते काम झालं हो बाजूला असं करचाल म्हणलं मला. तर मला म्हणलं तू येणार आहे का नाही म्हणून लईच लागले एवढायला, मला पण आता होत नाही ग, आताच मी कामावरनं कटाळून आली ना, आता स्वयंपाकाचं आणि ते मला लईच ही येड्यानं झालंय. बरं म्हणलं आज येते म्हणलं, पण मी उद्याच्याला येणार नाही म्हणलं स्वयंपाकाला, तुमची तुम्ही बघा म्हणलं, डबल ते खाणं पिणं सगळं तुमचं तुम्ही बघा म्हणलं सकाळचं, मी काय येत नाही म्हणलं. तर मला बरं बरं म्हणल्या. आणि आता बघा मी इकडं आली आणि इकडं बघा स्वयंपाकाचं नियोजन कसं केलं. आज बारका लेक येणार आहे. मी म्हणलं आज एवढं नियोजन कशासाठी, तर मला म्हणले की माझ्या पोराला आवडतं आमरस कर, परत एक श्रीखंडाचा डब्बा पण आणला, पुऱ्या काय केल्या, पुऱ्या पण मला म्हणजे मला स्वयंपाक करायला लावला बरं का एवढा सगळा, पालकाची भाजी हे. मग मी बनवती म्हणलं एवढं सगळं करते म्हणलं आजचे दिवस तुमच्यासाठी म्हणलं, पण इथनं पुढं आपल्याला तसलं काय जमणार नाही म्हणलं. बरं म्हणल्या कर तर आजचे दिवस तरी. मग मी स्वयंपाक बनवला बघा सगळा आणि त्यांच्यापाशी बसायला आली का माझ्यापासनं उठून गेलेला. रस्त्यावर बसल्या होत्या, मग मी रस्त्यावर आली तर इथनं पण उठून गेल्या बघा घरात. म्हणजे बघा काम झालं हो बाजूला. कसे असतात ना माणसं, स्वतःचा फक्त स्वार्थ बघते ते. खरंच कोण कोणाचं नसतं हे आज मला इतका अनुभव मोठा आलाय की नाही की काय सांगूच नका. माहीन सानू झोपल्या त्या, त्यांना पण न्यावं लागेल तिकडं. आणि माहीचे पप्पा बसलेत आता लॅपटॉप बघत, मी काय त्यांना बोलली नाही. जेवायला वाढलं, आमच्या वैभूला म्हणलं की मामाला जेवायला वाढा म्हणलं, मी काय वाढत नाही त्यांना, मी फक्त स्वयंपाक बनवला बघा आणि बाकीच्या सगळ्यांना वाढला, त्यांना काय मी वाढलं नाही. मग वैभूने आमच्या त्यांना वाढलं जेवायला आणि बसलेत बघा आता पिक्चर बघत. आणि सकाळपासून माझं जे डोकं हे दुखतं की नाही, आज मला माझ्या हो का डोकंसुद्धा मला विचारू वाटलं नाही आज. इतकं टेन्शन आहे मला. काय मला समजेना झालंय, माझी मला सुधरणा झालंय माझंच. होय. लय म्हणजे लय टेन्शन आलंय. म्हणजे माणसं कशी असते ती बघा की, घडीत गोड बोलायचं आणि त्यांना काय खटकलं का लगेच टोचून बोलायचं. मला तर काय नाही असं वाटायला लागलंय की मी इथं राहिलीच नसती तर बरं झालं असतं. आपल्या इथल्याच घरी राहिली असती की नाही बरं झालं असतं. आता मी सांगणार होती बरं का त्यांना की मला ह्यांच्या मोबाईलमध्ये असं असं फोटो गावल्यात म्हणून आईला सांगणार होती. तर त्या माझ्याशी बोलायला सुद्धा तयार नाहीत. मी जिथं जाईल तिथनं उठून जाते त्या. आलीच म्हणते त्या, आलीच माझं काम आहे. आता ह्यांना कुठलं काम आहे एवढ्या संध्याकाळचं सांगा बरं. म्हणजे लेकाचं मी काय सांगते ते ऐकूनच घ्यायचं नाही त्यांना. म्हणून मी आजपासून ठरवलंय बघा, कुणालाच काय बोलायचं नाही. आपल्याला माहिती ना, आज मला माहिती मला किती दुःख आहे. फक्त मला एकटीलाच कळतंय की मला कसं होतंय. मी ती कुणाला सांगू शकत नाही ना, माझ्याजवळ कोण तसं सांगणारी व्यक्तीसुद्धा नाही. म्हणून मी हे सगळं तुम्हाला शेअर करते. खरंच लय म्हणजे लय आत्ताची कंडिशन माझी इतकी वाईट चालू आहे का नाही की मला ह्यातनं कसं बाहेर पडावं हीच सुचना झालंय. कसं ह्यांना आणि कुठं जावं तरी कुठं सांगा. इतकं तर माझी कंडिशन आता इतकी बेकार झाली. ते म्हणतात ना, इकडं आडन इकडं विहीर, मधीच मी अडकली. बघू आता उद्याच्याला काय होते. मी आता ह्यांना विचारणार आहे, पण आजचा दिवस जाऊ दे म्हणते, पण उद्याच्याला ह्यांना मी विचारते, तुम्हाला ती ती पाहिजे का मी पाहिजे? तुम्हाला एक काहीतरी निवडावं लागेल म्हणणार आहे मी ह्यांना आता. बास आता लय झालं, डोक्याच्या वर पाणी चाललं. आजपर्यंत सगळं सहन करत आले, पण बास आता, आता नाही सहन करायचं कुणाचं. मी आजपर्यंत कुणाचं वाईट केलं नाही, मग माझ्या बाबतीतच का असं देवानं दिलंय काय माहिती.
खरंच लय पश्चाताप व्हायला लागलाय मला आता. मी लग्न करूनच चुकली का प्रेम करूनच चुकली तीच समजना झाली, का ह्यांच्यासोबत इकडं आली ती चुकलं. देवा त्याची शिक्षा देत असेल मला, आहे की नाही? देव पण म्हणत असेल हिची परीक्षाच घेऊन बघूया आता. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.